Rashmi's professional and computer अकॅडमीच्या त्या संस्थापिका आहेत. रश्मीज प्रोफेशनल अँड कम्प्युटर अकॅडमी त्या चालवतात. MCom GDC and A ही शैक्षणिक पदवी प्राप्त. गेल्या 7 वर्षापासून त्या क्लासेस घेत असून HSC board परीक्षेत 100% निकाल त्यांच्या स्टुडंट्सचा असतो. त्यांना नॅशनल बिल्डर्स आणि महिला उद्योजिका अशा अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्यांनी 35 पेक्षा जास्त प्रमाणपत्रे मिळवलेली आहेत आणि शैक्षणिक सामाजिक उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग असणाऱ्या रश्मी परमेश्वर बोराडे, जोरदार टाळ्यांचा कडकडाट त्यांच्यासाठी.
मॅडम समोर इकडे स्माइल.
यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत Divani Deepak Kolekar. Divyani Deepak Kolekar professional nail artist आहेत. Divyani Deepak Kolekar basic of advance nail art क्लासेसमधून मूलभूत प्रगत नेल आर्टचं प्रशिक्षण त्यांनी घेतलं. नेल आर्टमध्ये स्वतःचा व्यवसाय कसा वाढवावा हेही मार्गदर्शन त्या देतात. प्रोफेशनल मॉडेल म्हणून विविध प्रोजेक्ट्समध्ये सहभाग, इंस्टाग्रामवर प्रसिद्ध मॉडेल म्हणून ओळख आहे आणि वेगवेगळ्या ब्रँड्सच्या प्रमोशनसाठी फोटोशूट करणाऱ्या दिव्यानी दीपक कोळेकर, जोरदार टाळ्यांचा कडकडाट त्यांच्यासाठी.
समोर इकडे.
आणि पुरस्कारार्थी आहेत सौ स्वाती संतोष कदम, कायदेशीर सल्लागार आणि समुपदेशक, BSc LLB. Swati Santosh Kadam आहात का आपण? या पुरस्कारासाठी मी जयमालाताई बरोबर निमंत्रित करते आहे अभिताराच्या संचालिका, आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या पाठीशी कायमच उभारणाऱ्या आमची अतिशय गोड मैत्रीण, जावेद हबीबचं आउटलेट चालवणाऱ्या आपल्या या उज्ज्वला मेश्राम यांना मी निमंत्रित करते. त्यांनी कृपया त्यांच्यासोबत पुरस्कार द्यायला जायचंय. आणि आज वैशिष्ट्य म्हणजे जयाताई, तुम्ही उज्ज्वलाला बघाल तेव्हा बघा ओळख लागते का कोण आहे ती. तुमच्याबरोबर झाडेपट्टीसाठी काम करणारी उज्ज्वला, <laughs> प्रसिद्ध नाट्य अभिनेत्री, नृत्यांगना आणि तिने ताईंसोबत सुद्धा बऱ्याच नाटकांसाठी काम केलं. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट उज्ज्वला मेश्राम यांच्यासाठी होऊन जाऊ देत. त्या पुण्यामध्ये बालेवाडीमध्ये त्यांचं जावेद हबीबचं आउटलेट, अर्थातच त्या सलोन, युनिसेक्स सलोन अभितारा चालवतात. अभितारा ब्रँडचा सर्वेसर्वा उज्ज्वला मेश्राम.
जयाताई, आपल्याला खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपली कलाकार मैत्रीण आज इतक्या मोठ्या क्षेत्रात काम करते. 3-3 शिफ्टमध्ये तिने आपला काम केलेलं आहे झाडेपट्टीसाठी. तुमच्या बरोबर, रजुताई बरोबर, मंजूताई बरोबर खूप काम केलेलं आहे आणि स्वतःच्या कष्टामधून सिंगल मदर म्हणून ती तिच्या मुलांना वाढवते, घडवते आणि आज एका मोठ्या ब्रँडची उद्योजिका आहे. जावेद हबीबचा आउटलेट चालवते. तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. आणि यासोबतच मी राहुलजींनाही निमंत्रित करते पुरस्कार देण्यासाठी. आणि पुरस्कारार्थी आहेत सायली. यानंतरच्या पुरस्कारी आहेत स्वाती संतोष कदम, कायदेशीर सल्लागार, BSc LLB नाही, व्यवसाय आणि कायदेशीर सल्लागार, समुपदेशक म्हणून कार्य. यानंतरच्या पुढच्या पुरस्कारार्थी आहेत सौ मनीषा खैरे शिंदे, MS एंटरप्राइजेसच्या उद्योजिका म्हणून कार्यरत आहेत. 15 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात गरजू आणि वंचित मुलांसाठी अन्न, शिक्षण, अन्न, वस्त्र आणि निवारा देणाऱ्या, त्याबरोबरच शिक्षणाची सुविधा देणाऱ्या MS एंटरप्राइजेसच्या संस्थापिका आहेत त्या. झोपडपट्टी आणि ग्रामीण भागातील मुलांना शालेय आणि शैक्षणिक साहित्य प्रदान करतात. आपत्तीमध्ये तत्पर मदत, महापूर, थंडी, कोरोना या काळात विशेष काम, निस्वार्थी सामाजिक कार्याची बांधिलकी म्हणून दिवाळी फराळ वाटप करतात. वृद्धांसाठी आणि महिलांसाठी विशेष काम. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत मंजुषा बाबूराव फुलारी, प्राथमिक शिक्षिका. मंजुषा बाबूराव फुलारी आहेत का मंजुषाताई? मंजुषा फुलारी कृतिशील अध्यापन ICT साठी त्यांनी FLN अंतर्गत 100% विद्यार्थ्यांना भाषिक आणि गणिती कौशल्य शिकवलं. मतदान, पर्यावरण, व्यसनमुक्ती, जलसंपदा, रस्ता सुरक्षा, पोस्टर स्पर्धा यासाठी कार्यशाळा, निरक्षर आणि शालाबाह्य विद्यार्थ्यांसाठी शिक्षण प्रवाहात आणण्याचं काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि अनाथाश्रमासाठी खाऊ देतात. राज्यस्तरीय आदर्श शिक्षक आणि नारी गौरव पुरस्काराच्या मानकरी. खरं तर त्यांच्याविषयी मी म्हणेल, गुरु तो ऐसा होय, गुरु तो ऐसा होय, सीस सब कुछ दे, सीस तो ऐसा होय, गुरु से कछु नहीं ले. जोरदार एकदा टाळ्यांचा कडकडाट त्यांच्यासाठी. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत अक्षता शिंदे आणि मंजुषा शिंदे. आराध्या बुटीक चालवतात ह्या दोघी जणी. आराध्या बुटीक फेसबुक लाईव्हवर 6 वर्षापासून यशस्वी काम. ननंद भाऊजाई आहेत. मला वाटतं हा विरळा योग असेल, कारण लोक म्हणतात ननंद भाऊजाईंचं नातं म्हणजे अर्थातच वेगळं असतं, कॉन्ट्राव्हर्सी असते, पण ह्यांनी ते सिद्ध केलं की ननंद भाऊजाई प्रेमाने उद्योग व्यवसाय करू शकतात. जोरदार टाळ्यांचा कडकडाट त्यांच्यासाठी.
लखनवी जयपुरी कुर्ता, साड्या, बेडशीट, बॅग्स यांची घरपोच विक्री त्या करतात. 26 जुलै 2020 पासून त्यांनी लाईव्ह पेजला सुरुवात केली आणि बिझनेस वुमन म्हणून मार्गदर्शन आणि दर्जेदार प्रोडक्ट पुरवण्याचं काम करतात. जोरदार टाळ्या अक्षता आणि मंजुषा यांच्यासाठी. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत शीतल आशिष घुले, यशस्वी उद्योजिका, इमिटेशन ज्वेलरीमध्ये काम करतात. शीतल आशिष घुले. शीतल आहात का आपण? 2017 पासून शीतल ऑनलाईन कलेक्शन या नावाने imitation jewellery, Facebook, Instagram, व्हॉट्सअपवरून online काम, महिलांसाठी घर बसल्या बिझनेसची प्रेरणा देणाऱ्या शीतल यशस्वी ऑनलाईन उद्योजिका म्हणून सर्वश्रुत आहेत. शीतल आशिष घुले. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत Prajakta Swapnil Chaudhari, founder of Fashion House by Prajakta. Prajakta Swapnil Chaudhari 2020 पासून IT job सोडून लेडीज बुटीक सुरू केलं. 2021 मध्ये ई कॉमर्सवर जयपुरी आर्टिकल्स आणि रेडीमेड ब्लाऊजची विक्री, स्वतःची ब्लाऊज मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. अशा उद्योजिका प्राजक्ता स्वप्नील चौधरी. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत Poonam Mahesh Kadam, clothing business with beauty services, Prabhadevi दादरवरून आल्यात पूनम महेश कदम. पूनम, आपण आहात का इथे? पूनम कदम सर्व प्रकारच्या कपड्यांना यशस्वी व्यवसाय करतात, स्वतः प्रशिक्षित ब्युटिशियन आहेत. फेसबुक पेज कनिष्ठा कलेक्शन, महिलांसाठी आकर्षक ट्रेंडी वस्त्र उपलब्ध करून देतात. घर बसून ऑनलाईन विक्रीसाठी उद्यमशीलतेचे प्रेरणादायी व्यक्तिमत्व पूनम महेश कदम. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत अश्विनी इनामदार, सॉरी अश्विनी डगवार, सौ अश्विनी डगवार, सौ अश्विनी डगवार. सुरुवात 2019 मध्ये वर्धा जिल्ह्यातून एका ऑनलाईन प्रॉडक्ट पासून केली. 80 पेक्षा जास्त प्रॉडक्ट भारतात आणि आयर्लंडमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. व्यवसायाचा विस्तार भारतासह आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये केलाय. 2024 मध्ये नारीरत्न गौरव पुरस्कार, सखी पुरस्कार, उद्योग गौरव पुरस्कार कोल्हापूरच्या आणि 2025चा महाराष्ट्र गौरव पुरस्कार बेस्ट होममेड ब्युटी प्रॉडक्ट. जोरदार एकदा टाळ्यांचा कडकडाट अश्विनीसाठी.
यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत उर्मिला भरतकुमार छाजेड, संस्थापिका अध्यक्षा, संगमनेर महिला संघ सक्षमीकरण कार्यरत संस्था, त्याबरोबरच ट्रस्टी प्रमुख वनप्रस्थाश्रम तळेगाव दाभाडे, महिला अध्यक्षा राष्ट्रीय समाज सहाय्यक समिती महाराष्ट्र राज्य, संचालिका वनाश्रम तळेगाव दाभाडे, माजी मुख्याध्यापिका नामांकित CSR प्रकल्पाची प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. संगोपन संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष म्हणून महिला सक्षमीकरणासाठी कार्य, वृद्धाश्रम आणि आदिवासी महिलांसाठी विशेष कार्य, सामाजिक महिला आणि ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी नेहमीच राबणारे हात, 55हून अधिक राष्ट्रीय राज्यस्तरीय पुरस्कारावर स्वतःचं नाव उमटवलेल्या उर्मिला ताई छाजेड, जोरदार टाळ्यांचा कडकडाट. पुढच्या पुरस्कारार्थी आहेत रुपाली दीपक राजपूत, बिझनेस वुमन, शालेय शिक्षण PS. Rupali आहात का आपण? रुपाली राजपूत, रुपाली राजपूत, रुपाली राजपूत आहेत का? रुपाली राजपूत, रुपाली राजपूत आहेत का पुरस्कारार्थी? पुढच्या पुरस्कारार्थी आहेत कांचन विकास कोळी, कांचन विकास कोळी, कांचन कोळी आहेत का? कांचन विकास कोळी पुरस्कारार्थी कांचन विकास कोळी आपण आहात का? त्याच्या पुढच्या पुरस्कारार्थी आहेत रेश्मा गायकवाड, रेश्माज मेकओव्हर, जागतिक दर्जाची आंतरराष्ट्रीय ख्यातीप्राप्त मेकअप आर्टिस्ट, गेल्या 14 वर्षापासून मेकअप क्षेत्रात कार्यरत, जागतिक दर्जाची सेवा देणारी व्यक्ती, अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित, संपूर्ण महाराष्ट्रातून मेकअपच्या ऑर्डर्स मिळतात. डिफेन्स फॅमिलीतील सदस्याबरोबर 14 वर्षापासून कामाचा अनुभव. अनुराग सर यांचं मार्गदर्शन, स्वतः मेकअप क्लासेस सुरू केले. रेश्मा मेकओव्हरच्या रेश्मा गायकवाड. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत सौ आरती बनसोडे, शैक्षणिक प्रशिक्षक आणि मानसिक समुपदेशक, दूरदर्शन, रेडिओ अनेक ठिकाणी प्रमुख वक्त्या आणि मार्गदर्शिका म्हणून. आरती बनसोडे आहेत का? MSc, MA psychology, MEd, advance diploma in counselling, त्यानंतर PhD केले सायकोलॉजीमध्ये. दूरदर्शन, सह्याद्री, आकाशवाणीवर सकाळ मीडिया समूहामध्ये प्रमुख वक्त्या म्हणून मुलाखतकार, विविध लेख, मुलाखती अनेक वृत्तपत्र आणि मासिकमध्ये आहेत. युट्यूबवर आहेत त्या. रेडिओ विश्वास नाशिककर, लाईफ गुरु आरती म्हणून प्रसिद्ध. 2021 मध्ये सर्वोत्कृष्ट व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण म्हणून पुरस्कार आणि गौरव प्राप्त. अनेक लोकांसाठी करिअर मार्गदर्शन करणाऱ्या आरती बनसोडे.